अ, स्वागत आहे तुमचं कोकणात. प्रथम को- कोकणातल्या लोकांची इच्छा होती भरपूर की हम्म, बकासुर पाहायला मिळावं आणि आज ती इच्छा पूर्ण झाली.
हो. हो. खूप प्रेम आहे इथलं.
हा.
खूप खूप प्रेम भेटलं आम्हाला इथपर्यंत येण्यासाठी. खूप गर्दी वगैरे नाही का, पोलीस वगैरे, चांगलं प्रेम आहे.
ओके. आ, इथल्या जे अ, प्रेक्षक शर्यतीचे आहेत त्यांना एकदा बकासुर पळताना पाहायचंय, त्याची इच्छा कधी पूर्ण होणार?
Welcome to Kokan book. आणि कोकणात आज येतोय दशम हिंद केसरी बकासुर, ज्यानं अनेक किताब जिंकलेत आणि अनेक लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. तो सगळ्यांचा लाडका हिंद केसरी बकासुर येतोय आणि बकासुर येणार म्हणून आज दिवसापासूनच सकाळपासून गर्दी होती आणि त्याची एंट्री झाली आणि गर्दीचं ब्रेक म्हणजे गर्दी रेकॉर्ड ब्रेक झाली. इतकी गर्दी होती की खूपच आत जायला देखील जागा नव्हती, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचं स्वागत झालं आहे आणि आत आलेत. आणि याचं मी विशेष श्रेय देतो की अ, ज्यांच्या आयोजनात, वाशिष्ठीच्या आयोजनात अ, पशुसंवर्धन इथं प्रदर्शन भरलं, इथे त्याला आमंत्रित केलं होतं. सो खूप खूप thank you Prashantji Yadav sir आणि मॅडम यांचं देखील, कारण यांच्याचमुळे आज आपल्याला बकासुर पाहायला मिळाला. लोकांना मैदानात किंवा यूट्यूबवर पाहायला मिळतोच, पण स्वतः प्रत्यक्षात बकासुर कसा आहे ही पाहण्याची खूप मोठी उत्सुकता होती आणि ती उत्सुकता मात्र आता पूर्ण झाली आणि बकासुर मात्र आज आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येकाची इच्छा असते की एक फोटो, एक सेल्फी, एक व्हिडिओ काढावा आणि ही व्हिडिओ काढण्यासाठी ही धडपड. सर देखील दाखल झाली आहेत, मॅडम देखील दाखल झाल्या आहेत. थोड्या वेळातच तो आतमध्ये जिथं त्याच्यासाठी जागा केलेली आहे तिथं पोहोचेल, तोपर्यंत मात्र लोकांची अतूट गर्दी आहे. एक वेगळ्याच आपल्या पाळण्याच्या शैलीवर आज तो महाराष्ट्रावर अधिराज्य गाजवतोय असा बकासुर कोकणात दाखल झाला आहे. आणि आपण देखील आज विचारणार आहे वैभव दादा यांना की हा आज तर आम्हाला पाहायला मिळालाच बकासुर, पण शर्यतीमध्ये कधी धावताना पाहायला मिळणार, हा लाल मातीचा धुरळा कधी उडणार आणि त्याच्यात तो गुलाल कधी बकासुर घेणार, ही देखील उत्सुकता आहे. तोपर्यंत बकासुर आपल्याला पाहायला मिळतो आणि ही अतूट गर्दी आहे. हे आहे त्याच्यावरचं असलेलं लोकांचं प्रेम.
परशुरामांच्या पदन पावन स्पर्शन झालेल्या कोकण भूमीत पहिल्यांदाच हिंद केसरी बक्याडॉन दाखल झालाय आणि वैभव दादा आपल्यासोबत आहे. वैभव दादा, अ, अ, स्वागत आहे तुमचं कोकणात. प्रथम को- कोकणातल्या लोकांची इच्छा होती भरपूर की हम्म, बकासुर पाहायला मिळावं आणि आज ती इच्छा पूर्ण झाली.
हो. हो.
काय सांगाल आजच्या ह्या येण्याच्या नियोजनाबद्दल, कसं झालं?
नाही, नाही, येण्याचं नियोजन बबलू चाचांना फोन आला होता की बैल कोकणात आणायचा एकदा तरी, आणि प्रेक्षकांची बी लई इच्छा होती त्याची फॅन फॅमिलीची की बैल कोकणात नाही आला अजून, एकदा आला पाहिजे म्हणून आपण आणला.
ओके, अ, इथलं तुम्ही आता प्रे- त्याच्यावर प्रेम करणार प्रेक्षक पाहिलं, काय सांगाल त्यांना?
खूप प्रेम आहे इथलं, खूप खूप प्रेम भेटलं आपल्याला इथपर्यंत येण्यासाठी.
हा.
खूप गर्दी वगैरे नाही का, पोलीस वगैरे, चांगलं प्रेम आहे.
ओके, अ, नक्की आमची इच्छा तर पूर्ण झाली बघायची, पण अ, इथल्या जे अ, प्रेक्षक शर्यतीचे आहेत त्यांना एकदा बकासुर पळताना पाहायचंय, त्याची इच्छा कधी पूर्ण होणार?
होईल ना पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यात लवकर इथं मैदान भरणार आहे एक, तिथं बैल पाळताना दिसेल.
नक्कीच. हा. अ, नक्कीच. Thank you वैभव दादा. अ, ही ही देखील इच्छा कोकणवासियांची पूर्ण होईल आणि अ, खूप खूप धन्यवाद.
हो.